तर संकटाचा सामना करण्याची यांची हिंमत नाही संकटाचा बंदोबस्त करण्यामध्ये यांच्यामध्ये काही ताकद नाही असं एक निर्णय सरकार आपल्या राज्यावरती महाराष्ट्र राज्य करते अंदाज आला की महाराष्ट्र बंद पडचणीत होणार तो होणारच त्यांनी त्यांचे केले तपाशी कोर्टात पाठवले आणि कोणता दंड आपल्या महाराष्ट्राला अडथळा निर्माण केला गेला हे काल संध्याकाळी वृत्तपत्रातून पत्रकार परिषद घेतली पत्रकार परिषद घेतली आणि कोर्टाचा कोर्टाला मी धन्यवाद दिलो पण आपल्याला जे वाटलं होतं आपली केस सर्वोच्च न्यायालयात दोन वर्ष अडीच वर्ष तारीख तारीख सुरू आहे न्याय कधी मिळेल न्याय मिळेल असा आम्हाला एक विश्वास आहे बरोबर आहे पण कोर्ट एवढ्या

तरी महाराष्ट्राच्या प्रत्येक जुन्यामध्ये आणि प्रत्येक घरामध्ये या विरुद्ध आणि तुमच्या सरकार विरुद्ध एक अशा बंदव्य आहे कशासाठी आम्ही बंद केला होता महिलांना सुरक्षा पाहिजे बहिणीला सुरक्षा पाहिजे माणसाला सुरक्षा पाहिजे मुलीला सुरक्षा पाहिजे म्हणून आम्ही बंद केला होता बंधवच्या मध्ये तुम्ही आठवडा आणला गेल्या आठवड्यामध्ये भारत बंद झाला होता एकोणीस बावीस ऑगस्टला भारत बंद आपल्या राज्यामध्ये तो जाणवला नाही पण इतर काही राज्यांमध्ये रेल्वे सुद्धा बंद झाल्या होत्या तेव्हा हे सगळे याचिका करते कुठे केले होते काशिवाय या बंदला विरोध केला गेला नव्हता आणि या नाराधावांना सुद्धा पाठीशी याचिका करते किंवा आणखी कोणी असतील हे सुद्धा केवढे विकृत आहेत महिलांवरती अत्याचार करेल त्या शिक्षा झालीच पाहिजे पण त्यापेक्षाही जास्त भयानकती पांढरून घडणाऱ्याला मराठा समाजाचा विषय असेल एस विषय असेल ही हो काही <laughs> माणसं या राज्यकर्त्यांची सगळं आवडती झालेली आहे

तिथे एक मोठी स्वास्थ्यांची बहीण घ्या बस ना सर बहीण सुरक्षित तर घर सुरक्षित आम्हाला सुरक्षित बहीण पाहिजे आणि त्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या ज्याना ज्याना संवेदनाचं मन आहे आणि ते या घटनांवरती चिडून उठलेले आहेत मी पत्रकार परिषदेत काय करत गेल्या काही दिवसातल्या घटनांचा क्रमच वाचून दाखवला कुठे नाही मुंबई खेळते बदलापूर अंबरनाथ सोलापूर आणि हे कौंच मामा इकडे चांगली भाषी न्याय करी देतो कौस मामा हे कौस मामा सगळे पहिली पहिलीवरती एका बाजूला अत्याचार होतो दुर्लक्ष आणि राख्या बांधणं बांधून घेण्यामध्ये कुठे अडचण येऊ नये म्हणून तुम्ही आमच्या आंदोलनाच्या मध्ये आटपाटी करताय

महाराष्ट्रामध्ये आंदोलन आहे आणि याच्यामध्ये जे जे उतरत आहेत सगळे संस्कारित मन आणि संस्कार सगळी माणसं आहेत एका बाजूला विकृत नाराधन त्यांच्यावरती पांगण घालणारं विरोध सरकार आणि त्या त्याची बाजू मांडणार याचिका करते त्यांच्या विरुद्ध ही हा लढा आहे म्हणून मी सगळ्यांना विनंती करतोय की आजपासून आपापल्या गावात मुख्य चौकात सार्वजनिक ठिकाणी सुरक्षित बहीण बैठ सुरक्षित घर सुरक्षित याच्यासाठी सर्व नागरिकांना आपण व्यक्त होण्यासाठी स्वाक्षरी करण्याचं आवाहन करा आणि जेवढ्या स्वाक्षऱ्या आपण गोळ्या करू त्या सगळ्या स्वाक्षऱ्या उच्च न्यायालयाला पाठवणार आहोत त्यांना सांगणार का करत होतो आमचा बंद बंद तरी केला तरी सुद्धा आमचा आवाज तुम्ही बंद करू शकणार नाही पेक्षा मोठा होईल शिवसैनिक या माता भगिनीचे पुत्र आणि आमच्या माता भगिनीचं रक्षण करायला आहोत आमच्या राज्यामध्ये पाहिजे हा <laughs> एक कायदा असे आणि म्हणूनच जो शक्ती कायदा आपण केला होता राष्ट्रपतींकडे तो पाठवला गेलाय त्याला सुद्धा मी जाहीर आवाहन करतोय कि महामई राष्ट्रपतीजी आपल्या दफ्तरामध्ये आपल्या कार्यालयात गेले एक दोन वर्ष माता भगिरींचा रक्षण करणारा शक्ती कायदा हा धुळखात पडलाय आपण कृपा करावी त्या कायद्यावरती थोडी झटकावी आणि या सरकारला थोडस झटकवा आणि तो कायदा लवकरात लवकर महाराष्ट्र मध्ये अमदास आणा अशी जाहीर विनंतीला करतोय करतोय आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो पण परत एकदा सांगतो आता जी जाग आले ती जाग जाऊ देऊ नका कारण प्रत्येक घरात ही चिंता आहे आधी मुलगी शाळेत जाते सुरक्षित आहे का माझी बहीण ऑफिस मध्ये जाते सुरक्षित आहे का माझी आई ऑफिस मध्ये जाते सुरक्षित आहे का तर ती सुरक्षा व्यवस्था देण्याच्या ऐवजी सरकार जिल्ह्याच्या वागते की तर घालवा व्हाच लागेल आणि आपल्याला आपल्या बहिणीची सुरक्षा करावीच लागेल सगळ्यांना परत एकदा धन्यवाद देतो जागे राहा जय हिंद जय महाराष्ट्र Gracias. <laughs>